आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. विद्युत पुरवठा पूर्ववत सुरळीत चालू करावा, आमदार स्वामी. गेल्या काही दिवसापासून उमरगा शहर व परिसरात सतत वीज पुरवठा खंडित होत असून यामुळे शेतकरी, नागरिक आणि व्यावसायिक यांचे हाल होत आहेत. सदरील विद्युत पुरवठा पूर्ववत सुरळीत चालू करण्याबाबत वारंवार विनंती करूनही आपल्याकडून टाळाटाळ होत आहे. तरी आपणास विनंती करण्यात येते की उमरगा व परिसरातील विद्युत पुरवठा पूर्ववत सुरळीत चालू करण्यात यावा. जर विद्युत पुरवठा सुरळीत चालू न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. वरील बाबतीत आपल्यामार्फत संबंधितांना सूचना कराव्यात व विषयाचे गांभीर्य समजून तातडीने कार्यवाही व कारवाई करण्यात यावी. या निवेदनावर अब्दुल रजाक अत्तार, माजी नगराध्यक्ष विजयकुमार नागणे, जिल्हा प्रमुख शिवसेना दिगंबर केशव माने, भगवान मामा जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक दत्ता शिंदे, सोशल मीडिया प्रमुख सुधाकर पाटील, उपतालुका प्रमुख रणधीर गोविंदराव पवार, माजी सभापती अप्पाराव गायकवाड, विभाग प्रमुख तसेच पवन त्रिमुखे, बालाजी भुकसे, राजेंद्र सुरवसे, विजय कर्णे, कैलास शिंदे, अरुण गडदे, वनराज दुधभाते, नेताजी बोडके, भोसले MK, तसेच सदाशिव पाटील, दिवक येळापुरे, संतोष स्वामी, शैलेश नागणे, महादेव कोडगे, दगडू मुरम तसेच नेताजी घोडके यांच्या सह्या करून उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.